गर्व नको करू तू भल्या माणसा, गर्व नको करू तू भल्या माणसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा. अन गर्व नको करू तू भल्या माणसा, गर्व नको करू तू भल्या माणसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा. शेतवाडी बंगला गाडी हाहे कोणाची, शेतवाडी बंगला गाडी हाहे कोणाची, अन तुझ्या देहावर हाय फौज यमाची, अन तुझ्या देहावर हाय फौज यमाची. कोण दिवस येईल कसा काय भरोसा. अभिमान करू नको, गर्व तू करू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल काय भरोसा. धन दौलत तुझी रे हाहे लाखाची, धन दौलत तुझी रे हाहे लाखाची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्व तू करू नको भल्या माणसा, गर्व तू करू नको भल्या माणसा, अभिमान करू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा. तुला सांगून सांगून मी थकले रे भारी, तुला सांगून सांगून मी थकले रे भारी, गर्वाचे घर होते रे खाली, गर्वाचे घर होते रे खाली. तुला सांगून सांगून मी थकले रे भारी, गर्वाचे घर होते रे खाली, गर्वाचे घर होते रे खाली. गर्व तू करू नको भल्या माणसा, गर्व तू करू नको भल्या माणसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा. तुका म्हणे ऐशी आहे कहाणी, तुका म्हणे अशी आहे कहाणी, भले भले गेले रे सारे उडून, भले भले गेले रे सारे उडून. तुका म्हणे अशी कहाणी, भले भले गेले रे सारे उडून, भले भले गेले रे सारे उडून. सद्गुरु चरणी लागून पाहशील का? सद्गुरुला चरणी लागून पाहशील का? गर्व करू नको तू भल्या माणसा, गर्व करू नको तू भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा. गर्व तू करू नको भल्या माणसा, अभिमान करू नको भल्या माणसा. अन कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा, कोण दिवस येईल कसा काय भरोसा, काय भरोसा, काय भरोसा.